आदरणीय पवार साहेब, आदरणीय जयंत पाटील साहेब, हर्षवर्धन पाटील साहेब, आदरणीय सोपल साहेब, जितेंद्र आव्हाड साहेब, माझे सहकारी निलेश लंके साहेब, सर्वच आमदार, नेते मंडळी आणि ज्यांनी मला आवर्जून आमंत्रित केलं ते आमचे सहकारी रोहितदादा पवार. मी सुरुवातीला या ठिकाणी कर्जत जामखेड मतदारसंघातून आलेल्या सर्व नागरिकांना पाडव्याच्या शुभेच्छा देतो आणि रोहितदादांनी एक चांगली स्पर्धा या या ठिकाणी भरवली, त्याबद्दलही त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं अभिनंदन करतो. फायनलला आलेल्या स्पर्धकांना फायनलच्या शुभेच्छा आमच्या सर्वांच्या वतीने देतो आणि आदरणीय साहेबांना एक विनंती करतो की पुढील वर्षी पुरुषांची आणि महिलांची महाराष्ट्र केसरी स्पर्धा अकलूजला द्यावी. त्याच्या मागचं कारण असं आहे की आमचे आजोबा सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील साहेबांनी एकोणीसशे शहात्तरला मोहोळ साहेबांच्या विनंतीवरून अकलूजला स्पर्धा घेतली होती आणि त्याला पन्नास वर्ष पुढील वर्षी पूर्ण होते. त्यानंतर एकदा अकलूजला स्पर्धा झाली, ते आमचे चुलते आदरणीय प्रतापसिंह मोहिते पाटील साहेब आणि बंधू धवलसिंह यांनी घेतली होती. तर पुढच्या वर्षीचा योग हा पन्नास वर्षाचा आहे, त्यामुळं आम्हाला दोन्ही महिला.